नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज तारीख आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याचे काय भाव निघालेले आहे आणि गुलटा गुलटी बदला सुपर मीडियम गोला कांद्याला आज काय बाजारभाव निघालेला आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण पहा. मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये तीन वार एस के टी मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये झेड.
बरा घुमा
पन्नास रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार जीपी मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये जी मार्क. नीचे का बोला. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, पंधरा रुपये तर एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये तीन वार. रमेश मार्क. एकशे वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न छप्पन रुपये तर एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार रमेश मार्क.
एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार एच मार्क. हे किती?
एक आहे तीस एक एक.
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये डी मार्क. साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये हे मार्क. एकशे पन्नास, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये कर एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये एच मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये साई मार्क. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. एकशे तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वार साई मार्क. हे किती आहेत शिंदे? साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. वीस रुपये, बावीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये आर मार्क. एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार रमेश मार्क. एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार केव्हीएन मार्क. हे किती? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये खाली.
चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये डी मार्क. हे किती? एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एच मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार एच मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार एम मार्क. वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये झेड मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये एम मार्क. ठीक आहे. एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये तीन वार एस के टी मार्क. महाराज बोलो. काही मार्क किती आहे? एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार साई मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये हे मार्क.